नमस्कार बंधू आणि भगिनींनो, जय हिंद, जय सनातन. काल आपण सनातनचा एक छोटा भाग बघितला. आज आपण सनातनवर चर्चा करणार आहोत. सनातन म्हणजे नेमके काय? सनातन म्हणजे सनातन हा शब्द संस्कृतमध्ये शाश्वत किंवा आदी नाही अंत नाही अशा स्वरूपाचा हा शब्द आहे. ज्याप्रमाणे शिव ब्रह्मदेव आणि विष्णूला सांगतात की तुम्ही माझा शोध घ्या, मी काय आहे. ब्रह्मदेव आकाशामध्ये जातात आणि विष्णू परमात्मा पाताळामध्ये जाऊन शोध घेतात. कुठेही अंत सापडत नाही आणि कुठेही आधी सापडत नाही. तसा हा सनातन स्वतः प्रभू शिवांनी निर्माण केलेला आहे. सनातन हा एक धर्मप्रचार आहे. सनातन म्हणजेच आदी नाही अंत नाही. या सनातनमध्ये सर्व जीव मात्रावर प्रेम करा, दया करा, एकमेकाला सहकार्य करा, अशा स्वरूपाचा हा धर्म आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव वगैरे नाही. परंतु भारतामध्ये अनेक आक्रमणे झाली. त्यामध्ये हूण असेल, शक असेल, पोर्तुगीज असेल, डच असेल, इंग्रज असेल, कुशाण असेल, अशी अनेक आक्रमणे झाली आणि प्रत्येकाने आक्रमण करून काहींनी इंग्रजासारख्यांनी, मुघलासारख्यांनी या सनातनमध्ये मिसळण्याचा प्रयत्न केला, काहींनी या सना सनातनचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न केला, नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे काय झाले की सनातनमध्ये काही कुप्रथा निर्माण झाल्या आणि लोकांच्या भावना त्याच्यामध्ये आहत होत गेल्या. सनातन हा मूळचा अरबो वर्षापासून चालत आलेला एक गंगेचा प्रवाहाप्रमाणे आहे. या प्रवाहामध्ये अनेक जाती धर्मातील लोक, पूर्वीच्या काळामध्ये जाती नव्हत्या, वर्ण होते. या वर्णामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार प्रकार मोडले जायचे. परंतु कालांतराने यामध्ये अनेक आक्रमणे झाल्यामुळे त्यामध्ये बदल होत गेले आणि बदल ही काळाची गरज असते. काळानुसार यात बदल होत गेले. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की वैदिक काळामध्ये या सनातनचा खूप मोठा बोलबाला होता. त्यामध्ये चार वर्ण प्रकार मोडले जायचे: क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र असे चार प्रकार. यांनी चार अंगाने या सनातनचा पाया उभारणी करण्याचं काम केलं होतं. ब्राह्मण समाजाने पूजाविधी वगैरे, क्षत्रियाने समाजावर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणे किंवा या सनातन धर्मावर होणारा अत्याचार, हल्ले यांचं रक्षण करणे आणि जे वैश्य होते त्यांनी व्यापार करायचा, व्यवहार करायचा आणि लोकांना आवश्यक असणाऱ्या वस्तू पुरवायच्या. आणि चौथा वर्ण आहे तो शूद्र, त्यांनी या तिन्ही वर्णाची कामं करायची. याच्यामध्ये गुरुकुल पद्धतीनं ज्ञान वा शिकवलं जायचं, ज्ञान अर्जन केलं जायचं आणि हे करत असताना चारही वर्णाला ज्ञान दिलं जायचं. हे ज्ञान देत असताना वैदिक धर्माचे काही नियम होते. त्या नियमानुसार प्रत्येकाला या गुरुकुल आश्रमामध्ये पद्धतीमध्ये शिक्षण घेण्याची मुभा होती. त्याच्यामध्ये स्त्री असो, पुरुष असो, चारही वर्ण असो, यांना शिक्षण दिलं जायचं. आता भरपूर जण म्हणतात की स्त्रियांना वेगळी वागणूक होती, शूद्रांना वेगळी वागणूक होती. हे कालांतराने मी तुम्हाला सांगितलं, वे वेगवेगळ्या प्रकारची आक्रमणे झाली आणि त्यांनी काय केलं की या सनातनमध्ये हस्तक्षेप करून याचा नाश करण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम दुष्टबुद्धीचा जो व्यक्ती भारतात आला त्याचं नाव सिकंदर. हा ग्रीक देशामधून आलेला सिकंदर याने अनेक देशावर आपले राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. हा पाश्चिमात्य असला तरी याच्या आईच्या इच्छेसाठी तो भारतामध्ये आक्रमण करून आला आणि त्याच्याबरोबर अनेक प्रकारच्या जाती ह्या या ठिकाणी आल्या. तो इसवी सन पूर्व म्हणजे महाराजा पोरसच्या काळामध्ये आणि आचार्य चाणक्याच्या काळामध्ये तो भारतामध्ये शिरला. आचार्य चाणक्यांनी सिकंदरला विरोध केला, परंतु एक ते एकटे काही करू शकत नव्हते ना, ते ब्राह्मण होते, त्यांच्याजवळ शस्त्र वगैरे नव्हतं. तरीही त्यांनी पोरस महाराजा पोरसच्या साह्याने या सिकंदरला प्रतिकार केला की बाबा तू विदेशी आहेस, तू आमच्या भारतामध्ये येऊ नकोस, तुझी नीतिमत्ता बरोबर नाही. आणि त्याच सिकंदरबरोबर भारतामध्ये जातीप्रथा निर्माण सुरू झाली आणि तेव्हापासून जातीला सुरुवात झाली. पूर्वी भारतामध्ये फक्त वर्णप्रथा होती, ती जातीप्रथेमध्ये बदलली आणि हळूहळू त्या जातीप्रथेने एक वेगळे वळण घेतले. त्यात अनेक धर्मग्रंथाचे बदल करण्यात आले. सिकंदरच्या गुरुने सुद्धा त्याला सांगितले होते, भारतामध्ये गेल्यानंतर भारतामधून माझ्यासाठी गुरुदक्षिणा म्हणून तू काय कर की मला तिथले वेद घेऊन ये. आणि तेव्हापासून या पाश्चिमात्य लोकांना वेदाचे आणि भारतीय ग्रंथाचे वेड लागले होते आणि त्याचाच फायदा घेऊन सिकंदरसारख्यांनी भारतातून अनेक ग्रंथाचे अपहरण केले, म्हणजे चोरी केली. पैसा, अडका, सोने, नाणे, त्या काळामध्ये सोने व्यवहारामध्ये चालायचे, पैसा म्हणून सोन्याचा वापर त्या काळामध्ये व्हायचा. आणि त्याच काळामध्ये या भारतीय धर्मग्रंथाचे अपहरण करण्यात आले, चोरी करण्यात आली आणि त्याच काळामध्ये काळापासून धर्मग्रंथामध्ये फेरबदल करण्याला सुरुवात झाली. कारण सिकंदर हा सहा महिने ते एक वर्षे महाराजा पोरसच्या राज्याला वेढा देऊन होता. त्याच्यामध्ये आंबी राजासारखे, तक्षशिलाचा आंबी राजा, या आंबी राजासारखे काही गद्दार त्या काळात होते. त्यांनी सिकंदरला सहकार्य केले आणि भारतात प्रवेश दिला. त्याच वेळेस तक्षशिला ही एक नालंदासारखीच विश्वविख्यात अशी, ज्याला आपण म्हणू की विश्वविद्यालय होते, ती तक्षशिला या सिकंदरने प्रथम सर्वात प्रथम नष्ट केली आणि तिथून सुरुवात झाली भारताच्या सार्वभौमतेचा रहास. आणि याच ठिकाणी सनातनवर सर्वप्रथम हल्ला झाला सिकंदरच्या साह्याने.
सिकंदर हा यहुदी धर्माचा होता. त्याने त्याच्या स्वार्थापायी भारतीय सनातन वरती हल्ला करून अनेक नुकसानी केली, मंदिरे पाडली, धर्मग्रंथाचा नाश केला. त्याच्याबरोबरची जी सैन्य होती ती निव्वळ राक्षसी स्वरूपाची होती. सिकंदरच त्या पद्धतीचा होता आणि हजारो दिवस ही लोक सिकंदरबरोबर हजारो किलोमीटर पायी चालत आली होती. आता तुम्ही म्हणताल की भारताला हिंदुस्थान का म्हटलं जातं? आता भरपूर जणांचा सध्या तोच प्रश्न आहे यूट्यूबवर वगैरे इतर चॅनलवर की भारताला हिंदुस्थान का म्हटलं जातं? तुम्हाला सांगतो, जिसके सर पे हिमालय का छत्र हो, जिसके चरणों में हिंद महासागर हो, उसे हिंदुस्तान नहीं कहेंगे तो और क्या कहेंगे? विचार करा, उत्तरेला हिमालय, दक्षिणेला हिंद महासागर आहे आणि पश्चिम दिशेच्या बाजूने हिंदकुश पर्वत आहे. या तिन्हीच्या बाजूने जो मध मध्यभागी असलेला प्रदेश आहे त्याला विदेशातून येणाऱ्या लोकांनी हिंदुस्थान हा शब्द दिला. आणि पूर्वीच्या भारतीय ग्रंथामध्ये सुद्धा हिंदुस्थान असा शब्द आहे. मग तुम्ही म्हणाल की व हे कसं शक्य आहे की हिंदुकुशपर्यंत, तर हिंदुकुश पर्वतापर्यंत म्हणजे आजचा इराण, इराक या देशापर्यंत हिंदुस्थान भारताची सीमा होती. इकडं हिमालयापासून हिंद महासागरापर्यंत, इकडं आसाम, बिहार या भागापासून आज जो आपण बांगलादेश, म म्यानमार वगैरे पाहतो नकाशामध्ये, हे सर्व भारताचे भाग आहेत. इराण, इराकसुद्धा भारताचा भाग आहे. महाराजा विक्रमादित्यंच्या काळात जे उज्जैनचे महाराजे चक्रवर्ती सम्राट म्हणून ओळखले जातात, त्यांच्या काळामध्ये हा भाग एवढ्या विस्तीर्ण स्वरूपामध्ये होता. ज्यावेळेस भारतामध्ये इंग्रज आले, त्यांनी या भारतावर राज्य करण्याच्या दृष्टीनं याची अनेक तुकडे केली.
एकूण जवळपास तीस ते बत्तीस तुकडे या इंग्रजांनी भारताचे केले. त्यामुळं त्यांना राज्य करण्यासाठी सोपं सोयीस्कर होण्याच्या दृष्टीने त्यांनी ही तुकडे केलेत. आणि हे तुकडे करून त्यांनी जागतिक लेवलला किंवा आशिया खंड आणि युरोप खंड दोन्ही खंडामध्ये आमचं राज्य आहे, म्हणजे आमच्या राज्यामध्ये सूर्य मावळत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांच्या दुष्टबुद्धीमुळंच भारताची ही अवस्था झालेली आहे. कधी काळी भारतामध्ये सोन्याचा धूर निघायचा. इथला प्रत्येक व्यक्ती हा सर्वसामान्य, ज्याला आपण शूद्र म्हणतो, तो सुद्धा गर्भश्रीमंत असा होता. या देशामध्ये एक विदेशी यात्रेकरू आला होता, चायनाचा, चीनमधून पाययात्रा करत, फाहियान नावाचा. तो त्याच्या ग्रंथामध्ये उल्लेख करतो की व भारत या देशामध्ये मी फिरत असताना मला कुठेही मंदिरासमोर असो, कुठेही असो, कुठल्याही प्रकारचा भिकारी हा मला दिसला नाही. म्हणजे त्यावेळेस भारत किती श्रीमंत होता यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि ही भिकारी पद्धत इंग्रजांनी भारतामध्ये निर्माण केली, सिकंदरने निर्माण केली. त्या काळामध्ये हा प्रकारच नव्हता. कुठल्याही भारतीयांच्या घरात तुम्ही जर गेलात ना, तर असं सोन्याच्या मोहराचा ढीग पडून राहायचा. ते असे किलोने मोजायचे त्याला, असे एक दोन तीन मोजत नव्हते, तर वजन करून मोजायचे किलोमध्ये. त्यावेळेस दशमान पद्धती नव्हती, बारा मन म्हणजे बारा किलोचा एक मन असं म्हटलं जायचं. ती पद्धती आपल्याकडे होती. बारा किलोमध्ये मोजल्या जायचं. आणि हळूहळू ही दशमान पद्धती भारतानेच जगाला दिलेली आहे. किंवा दहाच्या संख्येमध्ये मोजा म्हणजे व्यवस्थित गणना होते. आता तुम्ही म्हणाल की बा विदेशामध्ये एवढे शास्त्रज्ञ झाले वगैरे वगैरे, एडिसन झाला, जेम्स वॅट झाला, मार्कोनी झाला, हे जे शास्त्रज्ञ हे केव्हा झाले तुमच्या लक्षात आहे का? तुम्हाला कल्पनाही नसेल. ज्यावेळेस भारतामध्ये इंग्रजांनी सत्ता स्थापन केली सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे सतराव्या शतकामध्ये त्यावेळेस शास्त्रज्ञ त्या सतराव्या शतकाच्या कालावधीमध्ये तयार झाले. हा जेम्स वॅट, एडिसन, मार्कोनी हे सगळे शास्त्रज्ञ सोळाव्या शतकानंतरच्या उत्तरार्धामध्ये निर्माण झाले. का निर्माण झाले? भारतीय ग्रंथ या ठिकाणाहून चोरून नेले आणि त्याचं अध्ययन करून तिथले लोक शास्त्रज्ञ झाले. आपल्याकडे त्यांना ऋषीमुनी म्हटलं जायचं. आणि हा सनातनचा मुख्य उद्देश होता किंवा आमच्या या धर्मग्रंथामधून आम्ही समाजाला ज्ञान देतो, त्यांना मार्गदर्शन करतो, जेणेकरून समाज सुधारित होईल. आणि पूर्वीच्या काळे काळामध्ये भारतीय स्त्रियासुद्धा कमी नव्हत्या. मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये हे नक्कीच सांगेल की भारतीय स्त्री ही किती ज्ञानी होती, त्यांचं ज्ञान कुठपर्यंत होतं, त्या फक्त पृथ्वीवरच अध्ययन करायचे का पृथ्वीबाहेरचं सुद्धा अध्ययन करायचं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल किंवा मग तो संवाद तुम्हाला एखाद्या वेळेस दाखवून देईल की त्या काळामध्ये कसे संवाद व्हायचे. त्याला शास्त्रार्थ असं नाव दिलं गेलेलं आहे. शास्त्रार्थ म्हणजे धर्मावर चर्चा व्हायची, खगोलावर चर्चा व्हायची, भूगोलावर चर्चा व्हायची, यालाच शास्त्रार्थ असं म्हटलेलं आहे. आणि हीच परंपरा आजही गुरुकुलामध्ये, भारतीय गुरुकुलामध्ये शंकराचार्याच्या शंकरा शक्तिपीठामध्ये ह्या धर्मार्थ चर्चा सत्र शास्त्रार्थ हे होतातच. आता भरपूर जणाला हे ज्ञान नसल्यामुळे आणि कधीही घरामधली माहिती परिपूर्ण नसल्यामुळे गैरसमज निर्माण होतात. आता मी तुम्हाला पुढील भागामध्ये भरपूर काही माहिती देणार आहे की जाती व्यवस्था कशी निर्माण झाली, ती होण्यामागची कारणं आणि तिचा फायदा कोणी घेतला, का घेतला आणि आजही आपल्यामध्ये त्या जाती व्यवस्थेबद्दल समभ्रम निर्माण आहे, गैरसमज निर्माण आहेत की सनातननेच जाती व्यवस्था निर्माण केली. बंधूंनो आणि भगिनींनो, आपली ही कल्पना चुकीची आहे. जाती व्यवस्था ही प्रकीय परकीय आक्रमणाच्या साह्याने आपल्या देशामध्ये रुजवली गेली. त्यांनी त्याचा फायदा घेतला आणि अनेक वर्षे त्यांनी आपल्या देशावर राज्य केले. मी तुम्हाला पुढील भागामध्ये ही माहिती नक्कीच देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. धन्यवाद.